नमस्कार, माझे नाव संजय वसंत माने, पुणे. ज्ञानज्योत फाउंडेशन महाराष्ट्र राज्य मांजरी हडपसर पुणे व संत गाडगे महाराज साहित्य विचार मंच महाराष्ट्र राज्य ओतूर पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित काव्यस्पर्धेसाठी माझी स्वरचित अभंग रचना आपल्यासमोर सादर करत आहे. शीर्षक आहे समतेचा रथ. क्रांतीसूर्य तेज ज्योतिबा सावित्री, शिक्षण गंगोत्री ज्ञानदायी, शिक्षण गंगोत्री ज्ञानदायी. समाज जागृती नको मनी जात, चेतवली वात समतेची, चेतवली वात समतेची. न्याय हक्कासाठी लढा अविरत, समतेचा रथ महात्म्याचा, समतेचा रथ महात्म्याचा. अंधश्रद्धा नष्ट प्रयत्न सतत, कष्ट अविरत ज्योतिबांचे, कष्ट अविरत ज्योतिबांचे. चळवळ त्यांची प्रबोधन भारी, उत्तुंग भरारी समाजास, उत्तुंग भरारी समाजास. ज्योतिबा सावित्री पुण्याई महान, वाटे अभिमान समाजास, वाटे अभिमान समाजास. कर्तृत्व पताका झळके शिखर, सुशिक्षित घर झाले पहा, सुशिक्षित घर झाले पहा. धन्यवाद.